स्मार्ट इंडिया हॅकेथॉन हा केंद्र सरकारचा स्तुत्य उपक्रम असून देशातल्या आणि समाजातील प्रश्न सोडवण्यात युवकांचा सहभाग वाढवण्यासाठी या उपक्रमाची मदत होत असल्याचं मुंबईतल्या वेलिंगकर इन्स्टिट्यूटचे ग्रुप संचालक उदय साळुंखे यांनी सांगितलं. मुंबईत केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत या हॅकेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या तेवीस तारखेला हॅकेथॉन उपक्रमाचा समारोप होणार आहे. स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेत देशभरातील बारा हजारहून अधिक युवक सहभागी झाले आहेत.
युवकांचा सहभाग आपल्या समाजातील प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, आपल्या देशातील प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला खूप चांगल्या प्रकारे होतो आहे. आणि याच्यामध्ये टेक्नॉलॉजी हा आस्पेक्ट बऱ्याच प्रमाणात मुलांनी पिकअप केलेला असतो आणि आपण त्या टेक्नॉलॉजी आस्पेक्टच्या निमित्ताने त्यांना प्रॉब्लेम स्टेटमेंट दिलं जातं, वेगवेगळ्या मिनिस्ट्रीचं असेल किंवा कंपन्यांचं असेल, आणि त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटवर ते काम करतात. आणि तो ग्रुप म्हणजे आपण जर म्हटलं तर एक सहा सात विद्यार्थ्यांचा ग्रुप एकत्र असतो आणि त्यांच्यामध्ये वेगळे स्किल सेट असतात. मग एखाद्याला डेव्हलपिंग चांगलं येत असेल, एकाला काही प्लॅटफॉर्म माहिती असेल, एकाला आणखी काही टूल्स माहिती असेल, एखाद्याला अनालिटिक्स माहिती असेल, एखाद्याला बिझनेस मॅनेजमेंट माहिती असेल. तर अशा प्रकारे ते ज्या प्रकारे बिझनेस प्लॅन बनवतात, प्रोटोटायपिंग करण्याचा प्रयत्न करतात आणि ते प्रेझेंटेशन ज्युरीने देतात. आता आपल्याकडे वेलिंगकर इन्स्टिट्यूट मॅनेजमेंटमध्ये वी स्कूलमध्ये आयुष जी मिनिस्ट्री आहे, म्हणजे आयुर्वेदाच्या निमित्ताने एक चार वेगवेगळे प्रॉब्लेम स्टेटमेंट्स होते. त्याच्यामध्ये पोर्टल बनवायच्या संदर्भात होतं, चॅटबॉटच्या संदर्भात होतं आणि असे प्रॉब्लेम स्टेटमेंट भारतातल्या ऑलमोस्ट चौ चव्वेचाळीस हजार टीम्सनी पार्टिसिपेट केलं होतं.